संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या मस्साजोग येथील सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय तर दोषींना कठोरात कठोर शिक्षा जलद गतीने होण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील dindori येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. स्वर्गवासी सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच देशमुख हत्या प्रकरणाची केस जलदगती न्यायालयात चालवली जावी, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी केली आहे. या प्रकरणाच्या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी कायदा व सुव्यवस्था पायदळी तुडवण्याचे काम केले आहे अशा पोलीस अधिकाऱ्यांवर देखील तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजे व त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणीही यावेळी जोर धरू लागली. या आंदोलनादरम्यान आरोपींच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. त्यानंतर पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी dindori पोलिसांनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनादरम्यान वाहनांच्या चारही बाजूने लांबच लांब रांगा लागल्या होत्या, त्यामुळे काही वेळापुरती वाहतूक ठप्प झाली होती. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान dindori येथील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Surase, Express News Marathi, Nashik.
आज dindori येथे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी भैया देशमुख यांची काही निर्घृण हत्या झाली व ती हत्या इतकी कठोरपणाने त्यांची हत्या केली या आरोपींनी, त्याचा निषेध करण्यासाठी dindori येथे सर्व पक्षीय जी आंदोलन झालं, रस्ता रोको झाला, त्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील सगळे पक्षाचे लोक सामील झाले होते व या आरोपींना जास्तीत जास्त तशी कठोर शिक्षा शासनाच्या मार्फत होईल अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. थांबतो.